मध्ये आणि सहानुभूती आपण बाळगली पाहिजे. इथे कोणी भांडवल बनवून घेत नाही आहे.
नाही नाही, राजकीय भांडवलचा विषय नाही ताई.
तिला, त्या मुलीला, कोणतीही मुलगी असू दे, तिच्यावर जेव्हा हे होतं तेव्हा तो एक शैतानच असतो आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. आता तिचं कुटुंब जे आहे ते अतिशय दुःखात आहे. अशा वेळेस तुम्ही त्यांच्या भावनांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, आदर केला पाहिजे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की तिला पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी ज्यांच्या ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांच्या त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आहे. तिला एक फ्री आणि फेअर इम्पार्शल ट्रायल, पारदर्शक ट्रायल मिळाली पाहिजे. कोणाच्याही दबावाखाली प्रशासन आणि पोलीस नाही आलं पाहिजे. जर तिच्या बाबतीत हे सुसाईड करवण्यात तिला फोर्स केला असेल किंवा मजबूर केलं असेल किंवा हे सुसाईड ला वेगळा अँगल असेल तर त्या पद्धतीत सगळे एव्हिडन्स जे आहेत ते डिस्ट्रॉय न करता ते बाहेर येऊन पोलिसांनी त्या पद्धतीत इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे, ती आमची मागणी आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणाचंही दबावाचं राजकारण आणून चालणार नाही. आणि ज्यांना सजा मिळायला पाहिजे त्यांना ती स्ट्रिक्ट ॲक्शन त्यांच्या अगेन्स्ट घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ही आमच्या सगळ्यांची भावना आणि त्याचा आपण रिस्पेक्ट करूयात.